विष्णू नावाचा व्यक्ती हा शहरात राहत होता त्याच्याकडे नांदेड शहरात बंगला होता तर नांदेडच्या अगदी काही अंतरावर त्यांची शेती होती शेती ही पाणी होती त्यामुळे त्यांचे उत्पन्न हे ने नेहमी चांगल्या प्रकारे येत होते शेतात काम करण्यासाठी घडी लावलेले होते तर घरी विष्णू आणि त्याची बायको उर्मिला राहत होते सुखी संसारात कोणत्याही गोष्टीची कमतरता नव्हती शेतात भरपूर पाणी होते आणि घरची परिस्थिती चांगली होती त्यामुळे आयुष्य अतिशय सुंदर वळणावर चालत होते विष्णू आणि उर्मिलाचा संसार चांगला चालत असताना त्यांच्या घरामध्ये लक्ष्मी स्वरूपात कन्यारत्न जन्माला आले घरात लक्ष्मी आली म्हणून उर्मिला आणि विष्णू यांना अतिशय आनंद झाला होता कारण गेल्या अनेक वर्षापासून त्यांच्या कुटुंबात अथवा बाकीमध्ये मुलगी जन्माला आलेली नव्हती हा जो काही आनंदाचा क्षण होता त्या आनंदात विष्णू आणि उर्मिला पूर्णपणे वले चिंब झाले होते घरात लहान बाळ आल्यामुळे उर्मिला देखील सोबत झाली होती लहान बाळाचे घरात असणे हे अतिशय उत्साहपूर्ण वातावरण निर्माण करत होते अगदी त्याच पद्धतीने विष्णूच्या घरात लक्ष्मी आनंद देत होती काही दिवसात बाळाचे नाव ठेवण्याचा कार्यक्रम पार पडला आणि सोनाली नाव सदरील मुलीचं ठेवण्यात आलं सोनाली ही ते दीड वर्षाची झाली होती त्यानुसार वय वाढत होते झाला झाला यांचा अचानक मृत्यू सोनाली जेमतेम दोन वर्षाची झाली होती तर उर्मिला या देखील पंचवीस वर्षाच्या अंदाजात होते त्यामुळे अर्धवट आयुष्य सोडून विष्णू सर्वांना सोडून गेले एवढी मोठी शेती घरची परिस्थिती सर्व काही समाण्याची जिम्मेदारी उर्मिलावर पडली होती शेतातील घडी सर्व काही शेतीत काम करत होते पण घरी आले की उर्मिला घरामध्ये बसणे वाटत होते प्रत्येक वेळी विष्णूचा जाणवत होता त्यामुळे जे काही झाले होते त्यावरून उर्मिला इकडे सोनालीचे वय वाढत होते, होते आणि तिच्या शिक्षणाची जिम्मेदारी उर्मिला यांच्या कांद्यावर पडली होती घरात सोनाली ही एकमेव असल्यामुळे तिला कोणत्याही गोष्टीची कमतरता नव्हती पण जेव्हा सोनालीचे लग्न होईल त्यावेळी ती जर सासर गेली तर एवढ्याच मोठ्या संपत्तीला कोण सांभाळा असा प्रश्न उर्मिला यांच्या डोक्यात घुमत होता

उमेश नावाच्या तरुणाच्या बाबतीत उर्मिला यांना कळाले उर्मिला यांनी त्याचा फोटो घेतला आणि नांदेड मध्ये घरी आल्यानंतर सोनाली याला तरुणाचा फोटो दाखवला जो उमेश नोकरीसाठी भटकंती करत होता त्याला उर्मिला यांनी नांदेड येथील घरी बोलावले त्यानंतर उमेश उर्मिलाच्या घरी गेला त्यावेळी कालावधी निघून गेल्यानंतर उमेश याचे वडील या सर्व गोष्टीला राजी झाले आणि उमेश आणि सोनालीचे लग्न पार पडले लग्नाचा सर्व खर्च हा उर्मिला यांनीच केला होता उमेश याच्या घरची परिस्थिती जेम असली तरी तो आता बंगल्याचा सोनाली आणि उमेश अतिशय आनंदात राहायला लागले होते शेतातील कामे उमेश सर्व गड्याकडून करून घेत होता आणि आर्थिक व्यवहारही तो आता सांभाळू लागला होता उर्मिला यांच्या डोक्यावरचा भार कमी झाला होता त्यामुळे त्यांचे डोके शांत झाले असले तरी त्यांच्या मनातील भावना उभावून येत होत्या नवरा सोडून गेला तेव्हापासून ज्या भावना त्यांनी दाखवून ठेवलेल्या होत्या त्या भावनांना मोकळे करायला कोणी मिळत नव्हते शेवटी महिला म्हणून त्यांनी प्रत्येक इच्छा दाखवून ठेवलेली होती आपल्या आयुष्यात पुरुषाचे सुख संपले आहे ही भावना त्यांच्या डोक्यात होती पण एक दिवस जेव्हा जावय घरात पत्नीबरोबर कार्यक्रम करत होते त्यावेळी रोबरतून येणारा आवाज रोहनला यांच्या कानावर पडला आणि गेल्या अनेक वर्षापासून त्यांच्या मनातील भावना जागृत होऊ लागल्या जुन्या आठवणींचा आधार घेत त्यांनी रूम मध्ये प्रवेश केला आणि पतीच्या जुन्या आठवणींना उजाळा देऊ लागल्या घरात सर्व काही व्यवस्थित झाले होते पण आतापर्यंत जी इच्छा पूर्वी राहिली होती त्या पूर्ण होत नाहीत याची अधुरी भावना उर्मिलाच्या मनात होती सकाळ झाल्यानंतर उर्मिला यांनी डोक्यातून सर्व काही काढून टाकले आणि कामात रमून गेल्या पण जेव्हा रात्र झाली तेव्हा तीच भावना त्यांच्या मनात पुन्हा वारी घेऊ लागली त्यावेळी ते त्यांनी भावनांना मोकळी वाट करून दिली ज्या पद्धतीने मुलीशी मुक्त करत होता त्याच पद्धतीने उर्मिला यांनी देखील उमेशाला उमेश यांच्या आजूबाजूला हिंगा घालायला सुरुवात केली पुढे जे काही होणार होते त्याची भयंकर परिणामाची चिंता उर्मिला यांना नव्हती उर्मिला आंघोळ करत होत्या पण बाथरूमचा दरवाजा बंदच करायचे ते विसरल्या त्यावेळी उमेश यांनी दरवाजा उघडतास त्याला समोर जे काही दिसले आणि उर्मिला आणि उमेश यांनी एकमेकांना पाहिले त्यावेळी उमेश घाबरून गेला अचानक सासू पुढे दिसली होती तेव्हा त्या काहीच बोलले नाही आणि रूम मध्ये निघून गेल्या दुसऱ्या दिवशी या त्याच्याकडे बोलू लागल्या उमेश सर्व ला। चाल होते हे दोघांनाच माहिती होते उर्मिला यांना देखील उमेशची साथ पाहिजे उर्मिला यांनी सर्व इतिहासच उमेशाला सांगितला त्यावेळी उर्मिला यांची काय इच्छा आहे उमेश याच्या लक्षात आले होते उर्मिला यांचे वय साधारण आवाक्यामध्येच होते त्यामुळे सासूला खुश करण्यासाठी उमेश तयार झाला उर्मिला यांनी आतापर्यंत पूर्ण जो आवाज ठेवल्या कानावर पडला होता त्यावरून आता कंट्रोल होणे आवड होते त्यामुळे दिवस जो काही प्रकार चालू होता तो चालूच होता पण सोनाली ही जेव्हा मध्यरात्री उठायला लागली तेव्हा उमेश दिसत नव्हता त्यामुळे त्याच्या मनात वेगळे विचारायला लागले काही वेळे बोलून सुद्धा दाखविले की उमेश रात्री कुठे जातात पण उर्मिला यांनी या सर्व प्रकारवर पांढरु घालण्याचा प्रयत्न केला आणि सोनालीची समजूत काढली लग्नाला एक वर्षाचा कालावधी आता त्या पद्धतीने सोनाली पोटामध्ये वाढायला सुरुवात झाली होती आणि आता उर्मिला जी होणार होती तरी पण तिने उमेशाच्या पूर्ण इच्छा पूर्ण करणे बंद केले नाही एक दिवस उमेश हा मध्ये रात्रीच्या सुमारास उर्मिलाच्या रूम मध्ये गेला तेव्हा सोनाली अचानक फुटली आणि उमेशाचा शोध घेऊ लागली पण तो कुठेही दिसला नाही तेव्हा तिने आईच्या रूमचा दरवाजा वाजवला तेव्हा उमेश आणि उर्मिलाचा कार्यक्रम सुरू होता रात्री कोण आले असा प्रश्न दोघांनाही पडला होता त्यावेळी उर्मिला हिने उमेशाला लपण्यास सांगितले आता त्यानुसार उमेश लपला होता आणि उर्मिलाने देखील दरवाजा उघडला त्यावेळेस सोनाली ही दरवाजा तुडा होती त्याने उमेश याबद्दल उर्मिलाला विचारायला सुरुवात केली कुठे गायब झाला त्यामुळे जर आता माझ्या रूम मध्ये उमेश नाही तर मी तुझ्या रूम मध्ये झोपायला येते असं सोनाली उर्मिला यांना म्हणू लागले त्यावेळी उर्मिलाच्या चेहऱ्यावरचा रंग जोडाला कारण रूम मध्ये काय चालू होते उर्मिला आणि उमेश माहिती होते सोनाली आई बरोबर रूम मध्ये झोपली आणि उमेश उमेश हा दोघी झोपल्याचा अंदाज घेऊन चोर पावलाने त्याच्या रूम मध्ये निवडून गेला तर जो भांडाफोड होणार होता तो भांडाफोड होणे थोडक्यात हुकले होते दुसऱ्या दिवशी सकाळ झाल्यानंतर सासू असलेल्या उर्मिला हिने उमेश बोलावून घेतले आणि जो काही आतापर्यंत प्रकार झाला त्याबद्दल बोलायला सुरुवात केली मी पण माझ्या मनांना आवर दिला नाही घरात मुलगी आहे तिचा संसार सुखाचा करण्यापेक्षा मी माझी इच्छा पूर्ण करत आहे त्यामुळे आज जरी सोनालीने दोघांना पाहिले असते तर अनर्थ घडला असता त्यामुळे इथून पुढे सर्व काही विसरून जा अशी उर्मिला याला म्हणाल्या याने देखील श्वास सोडला आणि ज्या संसाराचा काळी मोड होणार होता तो आता संसार आहे दोघांनी समजूतदारीची भूमिका घेतल्यामुळे वाचला होता उमेशाला आता मुलगा झाला होता त्यामुळे घरातील सर्वच लोक आनंदी झाले आता उर्मिला या देखील या सर्व भानगडीतून दूर झाल्या आहेत आणि आता नातवाचा सांभाळ करत आहे